नमस्कार. सपोर्ट रेसिस्टन्स म्हणजे काय नेमकं, असे खूप मला प्रश्न विचारले गेले, तर म्हटलं त्याच्यावर एक व्हिडिओ बनवावा आज की सपोर्ट रेसिस्टन्स नेमकं काय आणि त्याचं कसं महत्त्व असतं आपल्या ट्रेडिंग पॅटर्न्समध्ये, ट्रेडिंग करण्यासाठी, प्रॉफिट करण्यासाठी. आपण आज बघूया तिथं कसं काय. हा स्क्रीन तुम्हाला दिसतोय, तर मी इथं दोन लाईन ड्रॉ करतोय. या दोन लाईन आहेत, एक्झाम्पल समजून घ्या. हा जो आहे याला म्हणायचं रेसिस्टन्स आणि ही खालची जी लाईन आहे याला म्हणायचं सपोर्ट. तर याचा अर्थ काय असतो की समजा उदाहरण घ्या की <clears throat> मी जर का या हॉलमध्ये जर मी बॉल असा फुटबॉल असा जोरात मारला तर तो खाली धडकेल पहिलं अर्थला, म्हणजे खाली ग्राउंडला, आणि तो कुठं जाईल तर वर रूफला जाईल ना. तर हे जे मुवमेंट आहे ना, हे असंच मार्केट चालत असतं सपोर्ट रेसिस्टन्सच्या हिशोबाने. ठीक आहे, जर आपण नीट बघितलं तर मार्केट आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतं. ठीक आहे, आता उदाहरण आपण घेऊयात <clears throat> की कुठलाही स्टॉक असू देत, nifty असू देत, bank nifty काही पण असू देत, ठीक आहे, याच पॅटर्ननुसार थोडंफार वर्किंग होत असतं. उदाहरण घ्या की इथं हंड्रेड रुपीज प्राइस आहे, <clears throat> हा आहे रेसिस्टन्स आणि एटी रुपीज आहे सपोर्ट, आणि हा मधला जो पॅसेज आहे हे मार्केट मुवमेंट आहे आत्ताची करंट. फॉर एक्झाम्पल असं मार्केट चाललेलं आहे आता, ठीक आहे, असं चाललेलं आहे. तर नेहमी कसं होतं, जो आता आपण याला टॉप पण कन्सिडर करू शकतो बरं का, डिपेंड्स. म्हणजे रेसिस्टन्स म्हणजे टॉप त्या स्टॉकचा, म्हणजेच काय हाय, आणि सपोर्ट म्हणजे काय लो, म्हणजेच काय बॉटम, असंही आपण कन्सिडर करू शकतो. हे वर्किंग आपण एखाद्या स्टॉकसाठी असं पण उपयोगात आणू शकतो की एखाद्या स्टॉकचा समजा आता शंभर रुपये चालू आहे, एकशे वीस रुपये टॉप दिलेला आहे <clears throat> आणि पंच्याण्णव बॉटम दिलेला आहे, तर पंच्याण्णव आणि एकशे वीस आणि आता चालू आहे शंभर रुपये, तर ह्या दोन त्याच्या लेवल झाल्या, सपोर्ट आणि रेसिस्टन्स. तर तुम्ही कधी बघितलं असेल तर एखादा कुठलाही स्टॉक टॉपच्या किंवा बॉटमच्या जेव्हा जवळ येतो तेव्हा तो ती लेवल क्रुशल असते बघा. तुम्ही लवकर ब्रेकआउट येत नाही तिथं, लवकर येत नाही. म्हणजे कसं, समजा इथून मार्केट चालू आहे <clears throat> तर इथंपर्यंत जाईल, तर ही मुवमेंट किती आहे, समजा असं उदाहरण घ्या की ही प्राइस आहे अठ्ठ्याण्णव रुपये, नाईन्टी एट. इथून काय होईल, परत थोडंसं मार्केट खाली येईल, परत थोडंसं वर जाईल, मग थोडंसं वर जाईल पण परत तिथून खाली येईल. म्हणजे याचा अर्थ काय आहे की ही लेवल जी आहे रेसिस्टन्स ती क्रुशल असते. का क्रुशल असते? कारण जेव्हा समजा मार्केट असं वर गेलं वर गेलं वर गेलं आणि इथं जेव्हा त्याचं क्लोजिंग येतं, कॅन्डल म्हणा किंवा रेट म्हणा, याच्यानंतर मार्केट वर जाण्याचे चान्सेस खूप जास्त असतात आणि वाईस वर्सा उलट.
मार्केट समजा इथं असं खाली येतंय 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 येतंय. आपण असं उदाहरण घेऊ की ही जी प्राइस आहे ती अठ्ठ्याहत्तर रुपये आहे आणि ऐंशी रुपये त्याचा बॉटम आहे किंवा सपोर्ट लेवल आहे. तिथून काय होईल, <clears throat> वर जाईल खाली येईल, वर जाईल खाली, असं होतं बघा. तुम्ही बघा जेव्हा ही लेवल तोडून मार्केट खाली सस्टेन करेल ना, इथं मार्केट खाली जाण्याचे चान्सेस जास्त असतात. तर रेसिस्टन्स आणि सपोर्ट ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्ही कुठलाही स्टॉक बाय करा, ऑप्शन बाय करा, काही बाय करा, तुम्ही तुम्ही बघा बॉटम आणि टॉपच्या जवळ मार्केट थोडंसं खेळत असतं, कारण ती लेवल क्रुशल असते. पण जेव्हा अपवर्ड मुवमेंट, जेव्हा मार्केटला वर जायचं असतं तेव्हा ती लेवल तोडून मार्केट वर जातं आणि खाली जेव्हा जायचं तेव्हा खाली बॉटम तोडून मार्केट खाली जातं. सपोर्ट रेसिस्टन्स खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ट्रेडिंग करण्यासाठी. म्हणजे याला तुम्ही, मी परत एकदा रिपीट करतो, टॉप आणि बॉटम हे पण तुम्ही कन्सिडर करू शकता, नो प्रॉब्लेम, डेली रेंजसाठी. किंवा तुम्ही जर ग्राफ ओपन केला ना, तुम्ही आता मी सांगतोय म्हणून तुम्ही आता ग्राफ कुठलाही चेक करा, तुम्ही अशा पद्धतीनेच मार्केट चाललेलं असतं, सपोर्ट आणि रेसिस्टन्स. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि तुम्हाला काही अजून नवीन माहिती हवी असेल किंवा काही अडचण असेल खाली लगेच कमेंट बॉक्सला क्लिक करा, कमेंट बॉक्सला कमेंट टाका, आम्ही तुम्हाला उत्तर देऊयात. Thank you, धन्यवाद.